Shreeswamisamartha. आज मी बनवणार आहे मस्त अशी मेथीचे थेपले. आता काय आहे, थंडीचे दिवस चालू आहेत, आता थंडी संपत पण आलेली आहे, तर मेथीची भाजी एकदम छान मस्त मिळते आता. त्याच्यामुळं मी काय केलेलं आहे, एक जुडी मेथीची भाजी घेतली, ती 2 ते 3 पाण्यात स्वच्छ बुडवून ठेवली, मीठ टाकून पाण्यात बुडवून ठेवली, म्हणजे त्याचा कडूपणा कमी होतो. आणि मग ती धुतली 3 वेळा आणि मग ती आता मी अशी हे करून घेतली, साफ करून घेतली. आणि त्याच्यासाठी वाटण लागणार आहे. मी बिना लसूण ना घालताही मेथीचे थेपले करणार आहेत. मी 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या, आलाचा तुकडा घेतला, थोडेसे जिरे घेतले आणि हे काय आपलं कोथिंबीर असते ना, कोथिंबीरच्या काड्या आहेत ह्या, ते जर आपण वाटणमध्ये जर टाकलं ना तर आपली मेथीची भाजी, मेथीचे आपले थेपले आहेत ना एकदम चवीला खूप छान लागतात. आता मी हे वाटण आहे ना बारीक करून घेते मिक्सरमधून आणि आपली हे methi आहे ना एकदम बारीक अशी चिरून घेते. आता मी हे methi बारीक एकदम चिरून घेतली आणि हे वाटण आपलं वाटून घेतलेलं आहे याच्यामध्ये टाकून घेते आता मी हिरवी मिरची आणि आलं, थोडीशी जिरे टाकून. आता मी काय केलेलं हे याच्यामध्ये एक बारीक चमच्याने हे घेतले, ओवा घेतले, कसुरी methi घेतली आणि 1 चमच्याने तीळ घेतलेले, हे टाकते याच्यामध्ये मी आता. आपले हे मेथीचे थेपले आहेत ना एकदम चवीला खूप छान आणि झटपट होणारे असे थेपले. आणि याच्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं घरगुती घरी केलेलं हे दही आहे. हे दही टाकल्यामुळं ना आपले मेथीचे थेपले आहेत ना एकदम सॉफ्ट आणि छान होतात असे मेथीचे थेपले. आता मी याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेते, थोडीशी हिंग टाकते, 1 चमचा लाल तिखट टाकून घेते, 1 चमचा साखर टाकते. साखर टाकल्याने एकदम छान होतात चवीला. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं. आणि एक महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये मी काय करणार आहे, आता कोथिंबीर टाकणार आहे. हे चिरलेली बारीक कोथिंबीर, कोथिंबीर जरी टाकली ना आपली मेथीचे थेपले एकदम छान होतात. आणि याच्यामध्ये मी आता काय करते, थोडंसं ना आपलं हे कच्चं तेल असतं ना, हा ऑइल, ते ऑइल टाकून घेते. याच्यामुळं काय होतं, आपले मेथीचे थेपले एकदम सॉफ्ट आणि एकदम छान होतात. आणि हे सगळं साहित्य एकत्र करून घेते आता. याच्यामध्ये मी आता काय करते, हे बेसन पीठ आहे आपलं, ह्या वाटीनी बारीक वाटीनी बेसन पीठ टाकून घेते. आणि मग त्याच्यात जेवढं मावल तेवढं आपलं गव्हाचं पीठ टाकून आता याचं मस्त एकदम सॉफ्ट असं कणिक तयार करून घेते. आता मी हे टाकून थोडं थोडं टाकून जेवढं याच्यामध्ये बसेल तेवढं हे कणिक मळून घेते आता मी.
हे आपली कणिक मळून तयार आहे. आता याला मी एक 5 ते 10 मिनटं असं ठेवून देते झाकून, म्हणजे आपले थेपले आहेत ना एकदम मस्त छान होतात, असे नरम होतात. मग आपण थेपले करून घेऊ. आता ही आपली कणिक आहे ना चांगली मस्त भिजलेली आहे. आता याचे मी छोटे छोटे असे गोळे करून याचे बारीक बारीक असे थेपले करून घेते, एकदम छोटे छोटे करून असे थेपले लाटून घेते. एकदम पातळ लाटायचे असे हे थेपले, जास्त हे करायचे नाही, जाड लाटायचे नाही, काहीच नाही, एकदम बारीक पातळ असे हे थोडंसं पीठ लावते गव्हाचं आणि हे बारीक असे पातळ लाटून घेते असे हे थेपले एकदम. मी असे सगळे थेपले लाटून घेते. आणि हे थेपले आहेत ना भाजायला खूप वेळ लागत नाही, त्याच्यामुळं काय करायचे, पहिला सगळे थेपले आपले लाटून तयार ठेवायचे आणि मग हे एक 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 करून पटकन भाजायचे, भाजायला काहीच वेळ लागत नाही, त्याच्यामुळं हे सगळे लाटून तयार करून मग भाजायचे. आता मी हे लाटून घेते सगळे आणि मग भाजून घेते. हे आता आपले थेपले आहेत ना मस्त भाजून तयार होत आहे. आता मी आता सगळे मेथीचे थेपले आहेत ना लाटून घेते आणि सगळे असं शेकून घेते. आता हे आपले सगळे तयार करून आहेत आपले मेथीचे थेपले एकदम छान. हे बघा इकडं मी दुसरीकडं पण हे करून घेतले. याच्यामध्ये मी जेवढं कणिक मळलेली होती ना त्याच्यामध्ये 10 ते 12 आपले थेपले झालेले आहेत, एकदम छान चवीला लागणारे. ना याच्यामध्ये मी धना पावडर टाकला ना जिरा पावडर टाकला ना लसूण, न लसूण टाकता केलेला हा असा हा मेथीचा thepla. याला तुम्ही तूप बरोबर बटर बरोबर नुसतं जरी मुलांना खायला दिलं तर एकदम छान लागतं. हे असं हिरवी मिरचीचा ठेचा आणि सॉस याच्याबरोबर पण खूप छान लागतं. नुसतं जरी खाल्लं तरी चवीला एकदम छान लागणारा हा हिरवी मिरचीचा हे आपलं मेथीचे थेपले. या थेपल्यांमध्ये फक्त मी हिरवी आपल्या कोथिंबीरच्या काड्या असतात ना त्या काड्या जर टाकल्या वाटणमध्ये तर चवीला एकदम छान लागतात ह्या थेपले आपले. हे करून बघा तुम्ही ही रेसिपी. माझी रेसिपी जर आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.